आपणासमोर बोलत असताना खूप अभिमान वाटतोय आज की मगाशी जसं सर बोलले की दर्दी अस दर्दी प्रेक्षक हा असणं आज काळाची गरज आहे. आजचा दिवस हा आपल्या सर्वांसाठीच खूपच महत्त्वाचा आहे. याचं एकमेव कारण की आजचा हा जीवन गौरव पुरस्कार आणि संविधान का वाचवावं आणि का वाचावं याचं आपण प्रकाशन केलेलं आहे. या दोन्ही गोष्टी इथं जुळवून आणायचं कार्य आजची तरुण आपल्या कोल्हापूरचे आदर्श असलेलं एक कपल एक पेअर जे निर्मिती प्रकाशन संस्था स्वतः चालवत आहे. हे चालवण्यासाठी त्यांनी अपार कष्ट घेतलेले आहेत. काही गोष्टी मी त्यांच्या जवळून पाहिलेल्या आहेत. असे आदरणीय अनिल ममाणे सर आणि शोभा चाळके, डॉक्टर सौ शोभा चाळके या आता वकिली क्षेत्रात सुद्धा आपलं कार्य करत आहेत. या दोघांचं कार्य पाहत असताना त्यांनी कष्टातून जे स्वतःचं विश्व निर्माण केलेलं आहे आणि त्या विश्वाचं एक छोटंसं फळ आज आपल्यासमोर क्रिएटिव्ह डिजिटल स्टुडिओ आणि निर्मिती विचार मंच फिल्म स्टुडिओ याच्या मार्फत आज आपल्यासमोर जे काम करत आहे आणि समाज बदलाचं कार्य करत आहे ते सुद्धा एका पॉझिटिव्ह विचाराने करत आहे आणि तरुणांच्यासाठी करत आहे. म्हणून मी म्हटलं की मला आज खूप अभिमान वाटतोय की माझे छोटेसे हे मुलं आज त्यांच्या या कार्यविश्वातून स्वतःच एक निर्मिती आणि ओळख निर्माण करत आहेत आणि आज त्याचा पहिला जीवन गौरव पुरस्कार आणि या पुस्तकाचं जे आज प्रकाशन झालं या दोन्ही संदर्भाने आजचा हा दिवस अगदी इतिहासकारक आहे. मी या दोघांचं तर कौतुक केलेलंच आहे, पण या दृष्टीने आता मगाशी जसं माननीय संजय मोहिते सर असं बोलले की हे काय वय आहे का? आज भारतच आपला तरुणांचा ओळखला जातो. तरुणांचं कार्यच इतकं आहे, त्यांच्यासमोर आव्हानही तितकीच आहे. आज आव्हानांना उत्तर द्यायचं असेल तर तरुणांनीच समोर यायला पाहिजे. हे मी स्वतः प्राध्यापक असल्याने मला स्वतःला हे जाणवतं आणि मी इतरत्र सुद्धा जिथे कुठं मला सांगायची वेळ येते किंवा गायडन्स करायची वेळ येते तिथे मी हा मुद्दा अगदी आवर्जून घेते. तरुण तरुण म्हणजे तरी काय हो? आज तरुणांचं फक्त वयच मोजलं जातं का? आपल्याच समोर एक तरुण आहे की जे विचारांनी सुद्धा आज समाजात कार्यरत आहे, कुराडे सर माझे स्वतः हे सामाजिक क्षेत्रातले गुरु आहेत. आज ते स्वतः आहेत आणि त्यांचेही आशीर्वाद आमच्या या निर्मिती विचार मंचला आहेत आणि म्हणूनच त्यांचं प्रत्येक पाऊल, प्रत्येक त्यांनी बोललेले हे आम्हाला आशीर्वादस्पद आहे.
अशा या सरांच्या किंवा या तरुणांच्या विचारांच्या, या भारताच्या आपण जर बदलाच्या प्रवाहात आपण नाही असणार तर मग आणखीन कोण असणार? मार्गदर्शन तर करतच असतो, पण तरुण त्यांची जी एनर्जी, त्यांचे जे प्रश्न आणि त्यांचे जे विचार हे जिथं त्या कष्टातून वरती येत आहेत. आज एस्टॅब्लिश खूप जण आहेत, कोण खासदार आहेत, कोण आमदार आहेत, कोण मान्यवर आहेत, कोण विचारवंत आहेत, खूप जण आहेत. पण आज जो गॅप तरुणांच्यात आणि तुमच्यात आणि माझ्यात आहे, हा गॅप कोण भरून काढणार? आणि म्हणून आज मला हा इतिहास काय हा दिवस याचसाठी वाचतो की संविधान तुम्हाला माहिती आहे की हा एक आपल्याला दिलेला एक महान ग्रंथ ज्या महामानवाने दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आपल्या हातात दिला, तो वाचवलाच पाहिजे आणि तो वाचलाही पाहिजे नव्हे तर तो आपल्या अंगात अंगीकारलाही पाहिजे. आणि हे तुमच्या माझ्या एकट्यांचं नाहीये, तर आपण आपल्या पुढच्या पिढीला हे संवर्धित केलं पाहिजे, त्यांना जाणवून दिलं पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांना प्रत्येक वेळेला महत्व सांगितलं पाहिजे की कायदा या पद्धतीनं वागतो. अगदी खरं आहे, आज माझ्यासमोर जितके जण तुम्ही सर्वजण आहात, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की खरंच कायद्याचं ज्ञान आपल्याला किती आहे आणि किती असायला पाहिजे. केवळ वकीलच कायदा शिकतात किंवा त्यांनाच कायदा माहि-, माहिती असला पाहिजे का, तर तसं नाही. आज लहान मुलांपासून त्यांच्यावरती जे अत्याचार होत आहेत, मुलींचे जे तुकडे केले जात आहेत, समाजामध्ये विभक्त कुटुंब पद्धतीचे प्रमाण जास्त वाढले आहे आणि समाजच बदलाच्या एका प्रक्रियेवरती तरुण जे की चाळीस वर्षाच्या आसपासचे आहेत, हे सगळे तरुण जे एका गॅपचे परिणाम भोगत आहेत, आपण आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हे पुस्तकाचं आजचं प्रकाशन आणि या तरुणांचं जीवन गौरव या दोन्ही गोष्टी एकमेकांसाठी साधर्म्य आहेत. बगाडे सरांनी मगाशी सांगितलं की त्यांची जी जीवन कार्य आहेत किंवा जे जीवनामध्ये त्यांनी करत असलेले कामं आहेत, या कामांच्या त्यांच्या बघण्याच्या दृष्टिकोनातून असा कुठला तरी संत तुम्हाला आता वाटतो का की असा एखादा संत माणूस आहे की ज्यांना ह्यांच्यापेक्षा वेगळं कुठलं समाज बदलाचं कार्य केलेलं आहे? जो स्वतः कष्ट करतो, जो स्वतः त्रास भोगतो, जो स्वतः त्या बदलातून एक थेंब, त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे एक थेंब, एक रस्त्याच्या पलीकडे पडलेला आहे एखादा पावसाचा थेंब असावं तसं त्यांचं ते व्यक्तिमत्व, पण ते नंतर फुलवत ते सागरात विलीन झाले, या समाजाच्या सागरात ते विलीन झाले. कशामुळे झाले तर त्यांनी त्या सागराकडे, त्या समाजाकडे ज्या काही आत्ता या क्षणाला आणि वर्तमान काळात तरुणाचे जे जे प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेम्सकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन त्यांनी पूर्ण बदलला. एक द्वेषाची भावना त्यांनी पूर्णपणे बदलून त्यांच्या पाठीशी राहण्याचा, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा, त्या मुलांना, वंचित मुलांना, वंचित वर्गाला सोबत घेण्याचा एक आता थेंबाने केलेला प्रयत्न आज त्याचा पूर्ण महासागर बनून गेला. खरंच बगाडे सर, तुमच्यासारखे व्यक्तिमत्वाचा नाही जीवन गौरव पुरस्कार करायचा तर आम्ही कोणाचं करायचं? तुमचं कार्यच इतकं आहे की या कार्याचा उल्लेख जरी करायचं झालं तरी त्यांचं प्रत्येक क्षण त्यांनी जो अनुभवलाय लहानपणापासून, लहान बाळ असल्यापासून ते आजपर्यंत, आजच्या या त्यांच्या जीवन गौरव पुरस्कारापर्यंत, तर मला निश्चितपणे वाटतं क्रिएटिव्ह डिजिटल स्टुडिओ आणि निर्मिती विचार मंचचे हे दोघे जे पिलर्स आहेत, ॲडव्होकेट शोभा चाळके आणि अनिल ममाणे सर, तर यांना निश्चितच जातं, कारण त्यांनी अत्यंत योग्य तरुणाला हा जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांच्या या जीवनाचा गौरव केलाय. कारण एक एक व्यक्ती घडवणं हे एक एक पूर्ण जीवन घडवण्यासारखे आहे. जीवन हसत जगावे म्हणतात, जीवन कार्य करत जगावे म्हणतात, जीवन कविता करत जगावे म्हणतात. आणि अशा जीवनांचे स्वतःच्या अनुभवातून आपण सर्वांनी उत्सव बनवत आपण हे जीवन जगवलं पाहिजे. थोडक्यात आपल्या जीवनांचे उत्सव बनवायचं किंवा बनवण्याचं कार्य बगाडे सरांनी निश्चितपणे केलेलं आहे, ते करत आहेत आणि पुढेही असे असंख्य उत्सव आपल्याला त्यांच्या या कार्यातून पाहायला मिळतील ही आशा मी त्यांच्याकडून ठेवते. दुसरं व्यक्तिमत्व आहे संजय मोहिते सर. फिनिक्स, फिनिक्सचा अर्थ तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मला पुन्हा ते सांगायचं काही गरज वाटत नाही, तरी सुद्धा मी पुन्हा एकदा फक्त रिसाईट करत आहे तुमच्यासमोर. फिनिक्स म्हणजे राखेतून पुन्हा निर्मित, पुन्हा निर्मित आणि नवनिर्मित करणारी व्यक्ती. आणि आज संजय मोहिते जे कार्य करत आहेत ते सुद्धा तरुणच आहेत. जीवन गौरव पुरस्कार हा त्यांना सुद्धा याच कारणासाठी दिला जातो की त्यांच्याकडे असंख्य लोक पैसे घेऊन येऊ शकतात, आलेले आहेत, येत असतील की आम्हाला काहीतरी घडवा, पण त्यांनी जे काही व्यक्ती निवडलेले आहेत जी लहान मुलांवरती कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे आणि त्यांच्यातल्या नवनिर्मितीला त्यांनी जो वाव देतात, त्या मुलांना घडवतायत. मला वाटतं ही क्रिएटिव्हिटी नाही तर काय आहे. अशा या क्रिएटिव्हिटीचा एक मुलगा जर एक अभिनेता बनू लागला, एक मुलगा जर एक चांगलं संहिता लिहू शकला, एक मुलगा किंवा मुलगी स्वतःचं आयुष्य जर बनवू शकली तर याच्यासारखा आणखी मोठा उत्सव कुठलाच नाही. आणि हे कार्य संजय मोहिते सर स्वतःबरोबरच त्या मुलांच्यात रुजवतात. एक बी रुजली की त्याचा वृक्ष होतो, तोच वृक्ष पूर्ण जीवन बदलून टाकतो, त्याच्यावरती एक पूर्ण उत्क्रांती होत असते, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी त्याच्यावरती येतात, फळं घेण्यासाठी येतात, ते वृक्ष स्वतः सावली देतं. आणि अशी ही व्यक्ती घडवण्याचं कार्य संजय मोहिते आपल्या कलेतून करतायत. कला ही एक अशी गोष्ट आहे की जिला जीवन जीवनामध्ये अन्न, पाणी, वस्त्र, पैसा कशाचंही भान राहत नाही आणि ती व्यक्ती आपल्या क्रिएटिव्हिटीने, आपल्या स्वतःतल्या सृजनशीलतेने संपूर्ण आपलं आयुष्य, आपल्या अवतीभोवतीचं वातावरण बदलून टाकतं. आणि बदलाची प्रक्रिया संजय मोहिते लहान मुलांच्या मनातून करतात. आणि मला वाटतं ही विचारांचं बीज ज्या पद्धतीने ते पेरतात आणि त्या मुलांच्या चित्तवृत्तीला त्यांनी जे पाठिंबा देतात, यासाठी हा जीवन गौरव पुरस्कार अशा तरुणांना आम्ही देतोय, याचं मला खूप छान वाटतंय, अभिमान वाटतंय. आणि मोहिते सर, असंच तुम्ही तुमचं कार्य समाजामध्ये करत राहा. आमच्या सर्वांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेतच, आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहेतच. आणि ही चित्तवृत्ती फुलवायची तुमची ही बाग अशीच फुलत राहू ही आमचे आशीर्वाद देते आणि तुमच्या जीवन गौरवाचं सुद्धा मी कौतुक करते. संविधान, मी आता तिथे मुद्दामूनच पुस्तकांच्या त्या सरांनी ठेवले होते तिथे मी थांबले होते. आदित्य ममाने हा तिथं बसला होता आणि जाता जाता आपण त्या संविधानातले काही सेंटेन्स तो बोलून दाखवत होता. ज्या वेळेला अशी वाक्य एखाद्याच्या मनात रुजतात, ती व्यक्ती मोठी आहे की छोटी आहे, लहान आहे की मोठी आहे, स्वतः काही कर्तृत्व आहे की नाही, याही पेक्षा आज जर आपण आपल्या मनामध्ये थोडासा प्रश्न विचारला, खरंच आहे संविधान वाचवायची ही वेळ आहे काय, मग हे वाचवण्यासाठी ही वेळ त्या संविधान या आपल्या महान ग्रंथाला का यावी, आणि ही येत असेल तर त्याचं वाचन मी करायचं की नाही. वाचन करण्यापेक्षा मी अगदी सगळ्यांच्या समोर आवाहनच करते की संविधान हा आपल्या जीवनाचा मूलमंत्र आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही तंत्र, लोकांच्या विचारांनी चाललेलं तंत्र आणि इतक्या मोठ्या संख्येने मिलेनियम मध्ये आपली संख्या गेलेली असताना मला वाटतं आता जगातील नंबर एकचाच लोकसंख्या असलेला आपला देश असावा. आणि या क्षणी आजच्या या लोकांच्या बरोबर लोकांच्या विचारांवरती आपण जर कार्य करायचं असेल किंवा त्यांच्या विचारांना त्यांना स्टॅबिलिटी द्यायचं, भारताला जर आपण पूर्णपणे पुढारित करायचं असेल किंवा करतो आहोत, तिथपर्यंत पोहोचलेलोच आहोत, थोडाफार एक काळ पाच एक वर्षाचा लागेल, पण निश्चितपणे भारत हा पुढारलेला असणारच आहे, कारण हा तरुणांचा देश आहे. पण या तरुणांच्या देशामध्ये आज तरुणांना न्याय जर द्यायचा असेल, त्यांच्या विचारांना जर आपण पूर्णपणे फुलवायचं असेल, रुजवायचं असेल, तर त्यांच्या दृष्टीने विचार करणारेच लोक तिथं पाहिजे. आणि म्हणून जर गॅप दोघांच्या मध्ये राहत असेल, एक सामाजिक पातळी आहे, फळी आहे की ज्यांनी सात जन्मांचं त्यांच्या पूर्णपणे भलं करून टाकलेले, भरपूर पैसे कमवले कुठल्या मार्गाने, किंवा मी पॉलिटिकल कुठलाही विषय मी आता इथं तुमच्यासमोर नाही मांडत आहे, पण सगळ्यांच्याच मनातलं फक्त मला बोला असं वाटलं म्हणून मी एकच सांगते, त्या तरुणांच्या ज्या भावना आहेत त्या समजून घेणारा तरुण वर्गच हे प्रॉब्लेम सोडवू शकेल. आणि म्हणून तरुणांचा भारत जर घडवायचा असेल तर संविधानाशिवाय पर्याय नाही. आणि संविधान हे हे तरुणांच्या हातातलं मुख्य शस्त्र असलं पाहिजे, मुख्य अस्त्र असलं पाहिजे आणि त्याचे वाचन आणि तो अंगीकारणं ह्याच मूलमंत्र हा तरुणांचा असला पाहिजे. म्हणजेच हे तरुण जे लोक आहेत ज्यांना ह्या पूर्ण आता येणाऱ्या मग त्या नैसर्गिक आपत्ती असू देत, वैचारिक आपत्तीत असू देत, आता कित्येक मुलं मुली चाळीस ते पन्नास वर्ष वयाच्या गटातली मुलं मुली, किंवा मी ऑब्झर्व करतेय ते पस्तीस ते पंचेचाळीस या वयातली मुले, साठ टक्के आज कोल्हापुरातले मुलं मुली आहेत की ज्यांची लग्न झालेली नाही. लग्न हा इतका मोठा मॅटर असू शकतो का? तर तुम्ही दहा वर्षांनी फक्त विचार करा की आज कोल्हापूरमध्ये कुठली लोकसंख्या असणार आहे, कुठल्या प्रकारचे कुठल्या विचारांचे लोक असणार आहेत, जेव्हा की साठ टक्के मुलं मुली अनमॅरिड आहेत. आणि त्याचं एकमेव कारण की तो जो गॅप आपल्या एका फळीमध्ये पडलेला आहे, त्या गॅपमध्ये या मुलांनी फक्त आपल्या कष्ट करणाऱ्या, काम करणाऱ्या शेतकरी आपल्या आई बाबांना, आपल्या बहिणी भावंडांना शिकवलेलं आहे, मोठं केलंय. आपण स्वतः काम करतात, भले ते पाच लाख कमवू देत, दोन लाख कमवू देत, पन्नास हजार कमवू देत, पाच हजार कमवू देत, पण जे काही कमाई करतात ही सगळी पं पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातली ही तरुण मुलं मुली, त्यांनी आपली फॅमिली, आपलं कुटुंब हे रुजवलेलं आहे, मोठं केलेलं आहे, त्यांना पाठिंबा दिलेला आहे. पण त्यांनी स्वतःचं मात्र जे कुटुंब बसवायचं किंवा जे करायचं तिथं मात्र ते पाठीमागे आहे. मग अशा या तरुणांचे प्रॉब्लेम्स आणि आत्ताचे वेल एस्टॅब्लिश्ड जे लोक आहेत माझ्या पिढीतली, त्या लोकांनी या मुलांना नक्कीच पाठिंबा दिला पाहिजे आणि त्यांच्याबरोबर उभं राहून त्यांचे प्रॉब्लेम पहिले समजून घेऊन त्यांच्या दृष्टीने विचार करायला हवा. आम्हाला सगळं मिळालं, एक पूर्ण ताट आम्ही भरून खाऊ शकलो. आजची कित्येक मुलं मुली आहेत की जे शिक्षणासाठी बाहेर आहेत, आई वडिलांना सोडून राहिले. पुण्यामध्ये मी पाहते आहे की ड्रिंक्सच्या आहारी गेले, रात्र रात्र त्यांना काम करावं लागतं. अशा या मुलांना, अशा तरुण पिढीला हाताला धरून त्यांचे कायदे त्यांना शिकव शिकवण्याचं कार्य हे एकमेव हा आपला महान ग्रंथ करू शकेल आणि हे करण्यासाठी त्यांना उद्युक्त करण्याचं कार्य हे हे आमच्या पिढीने केलं पाहिजे, करायला पाहिजे आणि इथून पुढे सुद्धा ते घडत राहिलं पाहिजे. म्हणून असं वाटतं की आज हे जे पुस्तकाचं प्रकाशन झालं, हा आजचा दिवस खरंच ऐतिहासिक आहे या दृष्टीने की दोन तरुणांचा आपण एक जीवन गौरव पुरस्कार देतोय की ज्या तरुणांनी त्यांच्या दृष्टीने केलेलं कार्य हे असंच समाजात प्रौढत्वाने पुढे येत राहावं आणि कित्येक पिढ्या आणि कित्येक तरुणांना मार्गदर्शन करावं. मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काही या संविधानाचा वेगळा काही अर्थ असू शकेल असं वाटत नाही. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजेच ते लोकशाही तंत्र असावं आणि ते आत्ता आहे का हा प्रश्न जेव्हा जेव्हा मनात येतो किंवा आता जी परिस्थिती आपण पाहतो तेव्हा मनात येतं, कुठंतरी हुकुमशाहीकडे चाललो आहोत का असा सुद्धा एक प्रश्न मनात येतो. पण त्याच वेळेला हेही जाणवतं, जर तो हुकुमशाह तरुण असेल, ममानेंच्या शोभा चाळकेंच्या विचारांनी घडलेला असेल, त्यांनी जर समाजात इतके मोठ्या प्रमाणात कार्य करू शकतात तर why not you and me.
असेच आपले हे विचार त्या तरुणांना मार्गदर्शक ठरावेत, त्यांनी स्किलफुल राहावं, त्यांची पर्सनॅलिटी त्यांनी डेव्हलप करावी, त्यांना येणाऱ्या प्रत्येक आव्हानांना त्यांनी स्वतःच्या एनर्जीने, स्वतःच्या या गुणांनी आणि संविधानाचा आधार घेऊन जर त्यांनी त्यांचं जीवन फुलवायला सुरुवात केली तर मला नाही वाटत की असा कुठलाही तरुण आहे की ज्याला त्याचे स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येणार नाही. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे त्या संविधानात आहे, त्या पुस्तकात आहे. आपल्याला माहिती आहे की लोकांसाठी जेव्हा आपण एखादा आपणच आपल्यासाठी एखादं राज्य आणि तंत्र जेव्हा निर्माण करतो तेव्हा कायदा, डिसिप्लिन आणि त्याचबरोबर चालवण्यात येणारी जी सिस्टीम असते ती तेवढी प्युअर असणं गरजेचं आहे. आजची ही प्युअरिटी, आजची ही वैचारिक पातळी ही बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की कुठंतरी एका भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकलेली आहे. पण काही ठिकाणी मात्र निश्चितपणे मी सांगू शकते की असेही विचारांची पातळी विचार वैचारिक लोक आहेत की जे स्वतःहून चांगल्या विचारांनी पुढे येत आहेत आणि स्वतःला ते घडवत आहेत. तर या चांगल्या शांत असलेल्या की ज्यांचा भडकपणे कुठेही उच्चार होत नाही, जसा आजचा आपला प्रोग्राम आहे की या प्रोग्राममध्ये आपण अशाच काही वैचारिक आणि काही चांगलं कार्य करणाऱ्या, मला मगाशी एक बहीण माझ्या भेटल्या इथे आणि सहज म्हटलं की मॅडम मी गृहिणी आहे आणि मला हा कलांजलीचा पुरस्कार मिळतोय हे मी सगळ्या माझ्या नातेवाईकांना सांगितले. खरंच तिच्या डोळ्यातली ती चमक पाहिली आणि मला कुठेतरी नक्की मनाला भिडलं. हाच तो भारत आहे की मला जिथं तो कॉन्फिडन्स पाहायला मिळतोय की तुम्ही पुरस्कार हे तुमच्या स्वतःच्या चांगल्या कर्तृत्वासाठी, कार्यासाठी तुम्ही ते घेता, तुम्हाला तो दिला जातोय आणि असे पुरस्कार वारंवार दिले जावेत, अशा कार्यांचा परत परत उद्धार व्हावा. नुसतंच घरात आहे किंवा माझं छोटं काम आहे, आता छोटं मोठं काम नसतं, तुम्ही करत असलेली प्रत्येक कृती जर समाज बदलासाठी होत असेल, घडत असेल तर त्या प्रत्येक कृतीला माझा स्वतःचा सलाम असेल. आणि म्हणून पुन्हा एकदा या दिवसाच्या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छिते की संविधान हे अंगीकारलं पाहिजे, संविधान वाचलंच पाहिजे, नव्हे तर ते आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक घडलं पाहिजे. Basic needs of human being म्हटले तर त्यामध्ये संविधान हा कायदा आणि हे आपलं मूलतंत्र निश्चितपणे आपण अंगीकारलं पाहिजे. आणि अशाच तरुणांचा की जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत, तुमच्याकडेही काही तरुण असे असतील, तरुण तरुणी असतील की ज्या आपल्या परीने आपल्या घरात, आपल्या एरियात, आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये, आपल्या कुटुंबामध्ये काही काम करत असतील, निश्चितपणे त्यांची नावं आमच्यापर्यंत पोस्ट करा. त्यांच्या कार्याचा सुद्धा मी खूप उल्लेख करेन, मला अभिमान वाटेल की त्यांचा सुद्धा आपण पुरस्कार करत आहोत. तर मी माझं हे अध्यक्षीय भाषण अगदी थोडक्यात मी तुमच्यासमोर करते. नमस्कार.